गगनबावडा तालुक्यात गव्यांचा उपद्रव वाढलाय. पोटच्या पोरासारखी जपलेली शेती रानटी गव्यांकडून फस्त होत असल्यानं शेतकरी वर्ग धास्तावलाय. शिवाय बऱ्याचदा गव्यांकडून माणसांवर हल्ले होत असल्यानं आम्ही जगायचं तरी कसं, असा सवाल शेतकऱ्यांनी वनविभागाला विचारला आहे.
गगनबावडा तालुका डोंगराळ आणि दुर्गम आहे. अजूनही या तालुक्यात बऱ्यापैकी जंगल टिकून आहे. त्यामुळे गवे, डुक्कर, साळींदर, सांबर अशा प्राण्यांचा संचार असतो. विशेषतः गगनबावडा तालुक्यात गव्यांची संख्या वाढली आहे. हे गवे थेट नागरी वस्तीपर्यंत येऊ लागलेत. तर रात्रीच्या वेळी गवे जंगलात शिरतात आणि पिकांचा फडशा पाडतात. त्यामुळे राधानगरी तालुक्यातील शेतकरी वैतागले आहेत. गव्यांकडून ऊस पिकाचा फडशा पाडला जात असल्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत आहे. शेताला घातलेलं कुंपण हे गवे सहजपणे मोडतात. ऊसाची राखण करण्यासाठी शेतात जायचं तर गव्यांच्या हल्ल्याची भीती आहे. त्यामुळं आम्ही जगायचं कसं, असा प्रश्न शेतकऱ्यांनी वनविभागाला उद्देशून उपस्थित केलाय.
शेतकरी अक्षरशः हैराण झालेले आहेत. वन विभागाने वन्य प्राण्यांच्या बंदोबस्त करण्यासाठी आणि त्यांना आर्थिकदृष्ट्या सबल करण्यासाठी जर उपाययोजना नाही केली तर शेतकरी आपला अक्षरशः कर्जबाजारी झाल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी वन विभागाने यावरती लवकरात लवकर उपाययोजना करणे गरजेचं आहे.